प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये सुशीलाबाईंची चांगलीच बनवाबनवी सुरू झाली आहे. युवराज चिडलेला असतो. पिंकी म्हणत असते, धनी शांत व्हा, नेहमीचा पिंकीचा फेवरेट डायलॉग. पिंकी म्हणत असते, धनी राग आपलंच नुकसान करत असतो, नका डोक्यात राग घालू. युवराज म्हणतो, किती नीच माणसं आहे ती, रागू नको तर काय करू. खरं तर आम्हाला आमचं मूल या घरामध्ये जन्मालाच येऊ द्यायचं नव्हतं, पण तुम्ही एकदा म्हणा कारभारीन, आपण इथून निघून जाऊ कायमचं. तुम्ही माईसाहेबांना वचन दिलं म्हणून, नाहीतर आम्ही केव्हाच तुम्हाला इथून घेऊन गेलो असतो. मला आपल्या बाळांवर या नीच माणसांची सावली पण नकोय आता. इकडे बापूसाहेब म्हणतात, तुमचं ऐकलं आणि शेण खाल्लं आम्ही, आम्हाला काही गरज नाहीये त्या पिंकीच्या पोराची, आम्ही आमच्या राजकारणामध्ये आमच्या आमच्या स्वबळावरती काही पण करू शकतो. आता सुशीलाबाई म्हणतात, अहो तुम्हाला नको पण मला पाहिजे ना, तुम्हाला म्हटलं होतं त्या पिंकीशी गोड वागा. आता बापूसाहेब चिडता आणि म्हणतात, गप्पा बसा तुम्ही, आम्हाला तुमचे सल्ले नको, तुम्हाला काही कळत नाही राजकारणातलं. बापूसाहेब आता पलटून गेलेत, कारण युवराजने त्यांचा चांगलाच अपमान केलाय. आता युवराज म्हणतो, हे सगळे एका माळेचे मणी आहेत. पिंकी म्हणते, नाही हो धनी, बापूसाहेब कसे असले ना तरी सासूबाईंसाठी मला खात्री आहे, तुम्हाला सांगितलं ना सासूबाई बदलल्या आहेत आता. युवराज म्हणतो, काय आईसाहेब आणि बदलल्या अचानक, अहो शक्यच नाहीये, आम्ही फार चांगलं ओळखतो त्यांना, आम्हाला तर संशय येतोय की काहीतरी बाळाचा वापर वगैरे नाही, हे आईसाहेबांचीच आयडिया असणार आहे. पिंकी म्हणते, नाही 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 धनी, एका स्त्रीचं मन ओळखते मी. जेव्हा सासूबाईंना कळलं ना त्या आजी होणार आहे, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायला पाहिजे होता तुम्ही. फक्त आनंद होता त्यांच्या चेहऱ्यावर, कपट द्वेष असं लवलेश पण नव्हता. आपलं बाळ येणार आहे म्हटल्यावर त्या खूप खुश होत्या धनी, त्या प्रेमानं आणि मायेनं बघत होत्या माझ्याकडे. धनी मी पहिल्यांदा असं बघितलं त्यांना माझ्याकडे बघताना, त्या किती खुश होत्या. म्हणजे मी करू शकले जे काम, म्हणजे मी जे काम करू शकले नाही ते आपल्या बाळाने करून दाखवलं. युवराज म्हणतो, आता असं नाही कळणार तुम्हाला, तुम्ही जेव्हा तोंडावर पडताल ना पुन्हा तेव्हा कळेल तुम्हाला आईसाहेब काय चीज येते. युवराज अगदी बरोबर बोलतोय, त्याच्या आईवडिलांना त्याच्यापेक्षा जास्ती कोण ओळखणार. आता इकडे बापूसाहेब म्हणतात, तुमच्याकडनं आम्हाला राजकारणाचे धडे घ्यायचे नाहीये, तुम्ही आता गप्पा बसाव सुशीलाबाई, आम्हाला काय करायचं ते करू द्या, तुमचं ज्ञान तुमच्याकडेच ठेवा. असं बोलून ते निघून गेले. सुशीलाबाई म्हणतात, आता तुम्ही मला गप केलंय हो, पण या घाटवाडीच्या पोरीला मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला नसेल वापर करून घ्यायचा त्या पिंकीच्या बाळाचा, पण मी वापर करून घेणार, हा सरकारवाडा माझ्या नावावर करून घेणार. आणि साहेब तुम्हाला पण माझ्या मदतीची गरज लागणारच, तुम्ही परत माझ्याकडे येणार हे मात्र नक्की. युवराज म्हणतो, कारभारीण आता ना माझा जीव गुदमरायला लागलाय, आम्ही जरा बाहेर चक्कर मारून येतो, तुम्हाला काही हवं आहे का, काही आणू का तुम्हाला? पिंकी म्हणते, मला हवंय ना, आता तुम्ही हवायत मला. मग आता युवराज म्हणतो, तुम्ही पण ना कारभारीण एवढं सगळं होऊन गेलं तरी तुमच्या चेहऱ्यावरचं हसू काही जात नाही बघा, सतत कसं काय तुमच्या चेहऱ्यावर हसू असतो कारभारीण. मग पिंकी म्हणते, ते माझं सिक्रेट आहे, तुम्हाला जर सांगायचं असेल ना तर तुम्हाला मला काही द्यावं लागेल. युवराज म्हणतो, काय? मग ही म्हणते, जादू की झप्पी. मग युवराज म्हणतो, कारभारीण इतकी संकट आले, इतक्या समस्या आल्या तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू खरंच कायम असतं. तुम्ही चला बरं आमच्याबरोबर, तुम्हाला जे वाटलं ते खा, मस्त पाणीपुरी खा, भेळपुरी खा, जे वाटलं ते खा. पिंकी म्हणते, नको नको, छबिताईने काहीतरी स्पेशल बनवायला घेतलंय माझ्यासाठी, मी त्यांना मदत करून येते.
युवराज म्हणतो, आता तर तुम्ही चलाच माझ्याबरोबर, मी नाही काम करू देणार तुम्हाला. पिंकी म्हणते, अहो धनी, आधी आपण डॉक्टरांकडे जाऊया, प्रेग्नेन्सी चेक झाल्याशिवाय म्हणजे म्हणजे मी रिलॅक्स होईल ना ते चेक झाल्यावर, मी घरातली कामं आटपून येते. युवराज म्हणतो, काही कामं करायची नाही, आम्ही पण जात नाही कुठे, बसा बरं माझ्यासमोर. युवराज काही पिंकीला काम करू देईना. इकडे बापूसाहेब माशीसारखे तडफड तडफड करत असतात. धनंजय म्हणतात, बापूसाहेब पक्षश्रेष्ठींचा फोन आलाय, काय करू विचारताय, म्हणजे पिंकीचं मन वळवण्याची शेवटची संधी ते तुम्हाला देत आहेत. आडगावात धोंडे पाटील घराण्यामध्ये फक्त पिंकीलाच तिकीट मिळू शकतं, म्हणजे धोंडे पाटील घराण्यातून, असं त्यांचं म्हणणं आहे. बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात, अरे खड्ड्यात जाऊ दे म्हणा त्यांना, आम्ही काही त्या पिंकीच्या पायाशी पडणार नाही आहोत, त्यांना सांगा पिंकीने नकार देऊन टाकला म्हणून. आता आम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढणार आहोत, या पक्षालाच खिंडार पाडतो आणि सगळी माणसं आमच्याकडून वळवतो. धनंजय म्हणतो, अहो बापूसाहेब कुठे पैसे आहेत आपल्याकडे एवढं सगळं इलेक्शन लढायसाठी, अहो पिंकी उभी राहणार असेल तरच लोक पैसे देणार आहे आपल्याला. बापूसाहेब म्हणतात, आम्हाला काही गरज नाही आहे त्या पैशाची, आमची वडिलोपार्जित इस्टेट आम्ही विकू आणि पैसा उभा करू, आम्ही आता सगळ्यात आधी हा सरकारवाडाच विकून टाकतो. मग धनंजय म्हणतो, अहो बापूसाहेब सरकारवाडा पण पिंकीच्या नावावर आहे. <laughs> बापूसाहेब चिडता आणि म्हणतात, दरवेळी ही बाई आमच्या राजकारणाच्या मध्ये मध्ये काय येते ना तेच आम्हाला समजत नाही. हो ना, खरंच बिचारे बापूसाहेब, त्यांची दरवेळेला कोंडीच होते पिंकीमुळे. तर आता इकडे पिंकी म्हणत असते, धनी जाऊ द्या ना मला, बोर झालं एका ठिकाणी बसून, मी जाते आणि पटकन छबीताईला मदत करते. युवराज काही नाही म्हणत असतो, शांत बसा म्हणत असतो. आता बाई तेवढ्याच सुशीलाबाई आल्या आणि गरम गरम जेवण घेऊन आल्या. पिंकीला म्हणतात, चल लवकर गरम गरम जेवून घे बरं, बस बरं खाली. पिंकी म्हणते, सासूबाई तुम्ही कशाला त्रास करून घेतलात? सुशीलाबाई म्हणतात, बस म्हणलं ना तुला बस, हेच जर तू तुझ्या माहेरी गेली असती तर तुझ्या आईनं केलं असतं ना समजा तुझं, तिला थांबवलं असतं का तू? युवराज पा कसा पाहतोय सुशीलाबाईंकडे. सुशीलाबाई म्हणतात, करू दिलं असतं ना तुझ्या आईला तू, काय ग? सुशीलाबाई युवराजला म्हणतात, ए तू काय बघतोय असं युवराज, चल टेबल घे, मला ताट ठेवायचंय तिचं. सुशीलाबाई पिंकीला म्हणतात, तुझ्या आवडीचं केलंय बरं का सगळं, खाऊन घे हं, आता जेवून घे, मी पाणी आणते तुझ्यासाठी. आता मात्र पिंकीला डोळ्यात पाणी बिणी आलंय. मग सुशीलाबाई म्हणतात, असं अन्न समोर असताना डोळ्यातून पाणी नाही काढायचं, मी आणते तुझ्यासाठी पाणी हं. पिंकी म्हणते, सासूबाई. आता युवराज म्हणतो, आता आमचा जीव गुदमरायला लागलाय, आम्ही जरा बाहेर जाऊन येतो. सुशीलाबाई म्हणतात, वा रे वा, कुठे नाही जायचं, चल बैस बायकोच्या शेजारी आणि तुझ्या बायकोची सेवा कर. ए पोरी, अजिबात संकोच करू नको हं, तुला जे हवं आहे ते माग मला, मी आणून देते तुला हां. मग आता युवराज म्हणतो, सेवा आणि तुम्ही आणि आमच्या बायकोची, या समध्यामध्ये तुमचा काही हेतू तर नाही आहे ना? <laughs> युवराजला सोपं वाटतंय का इतकं पटकन सुशीलाबाई सांगणार आहेत का? पण त्यांनी गोलमोल उत्तरं दिलेत. त्या म्हणतात, हां हेतू तर आहे माझा, नाही म्हणजे तुला विश्वास नसेल बसत ना मी या पोरीसाठी एवढं सगळं करते, ते मी जे करते ना ते माझ्या येणाऱ्या नातवंडासाठी करते, त्यामुळे तुझा टोमणा पुरे कर आता. युवराज म्हणतो, नाही टोमणा नव्हता हा, तुमचे प्रेमाचे उमाळे अचानक दिसायला लागले ना आम्हाला, म्हणून विचारलं आम्ही. आता तेवढ्यात छबी येते आणि म्हणते, आई तू काय करतेस इथे, तू जा इथून, मी करते बरं सगळं पिंकीचं. हे बघ पिंकी मी काय केलंय. आता या छबीने इतका हौसेने चार्ट बनवलाय पिंकीसाठी. छबी म्हणते, हे बघ पिंकी, मी तुझ्यासाठी हा चार्ट बनवलाय, केव्हा खायचं केव्हा फिरायला जायचं, तू आता हा सगळा चार्ट फॉलो करायचा हा.
पिंकी खुश होते आणि म्हणते, अरे वा छबीताई, काय छान चाट बनवलाय तुम्ही, एकदम स्कूलवालं फिलिंग आलं मला. तर आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए छबे, मला असं वाटतं या पोरीला हे समजा आवडलेलं दिसत नाही हा. आणि छबे तू नको बघू हे सगळं, मी बघते ना सगळं, तिला काय हवंय काय नकोय. पिंकी म्हणते, सासूबाई आता ना सगळेजण उगाच बाऊ करताय तुम्ही सगळेजण, आपण आधी डॉक्टरकडे जाऊन येऊ ना. युवराजला डाऊट आला जेव्हा सुशीलाबाई म्हणतात या पोरीला हे चाट आवडलं नाही ते. आता लगेच छबी म्हणते, आई मी आहे ना, मी सगळं करते तिचं, व्यवस्थित बघेल मी. सुशीलाबाई म्हणतात, छबे चल जरा बाहेर चल बरं, मला बोलायचं आहे तुझ्याशी. आता या बळजबरी छबीला बाहेर घेऊन जातात आणि काय बाई आहे ही प्रेक्षकांनो, म्हणजे ठीक आहे आपण मालिका बघतोय, एक एंटरटेनमेंट म्हणून आपण ही चर्चा करतो हां. पण सुशीलाबाई गेल्यावर युवराज अलर्ट करतोय पिंकीला, हे बघा कारभारीन, ही काहीतरी नवीन सर्कस सुरू झाली आहे बरं का, तुमच्या प्रेग्नन्सीच्या न्यूज नंतरच हे सगळं चालू झालंय, तुम्हाला सांगतो मी, आवर घाला या सगळ्याला. सुशीलाबाई छबीला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. छबी म्हणते, अगं आई ही कुठली पद्धत आहे तुझी, असं काय ओढत आणलंयस मला, अगं मला बोलायचं होतं पिंकीला, ती इतकी केअरलेस आहे ना, तिला समजून सांगावं लागेल, पहिलीच वेळ आहे ना तिची. आता सुशीलाबाई म्हणतात, अगं छबे ते का तुझं लेकरू आहे का, अगं किती त्या घाटवाडीच्या पोरीच्या आरी जाणार आहेस तू, जरा स्वतःचा विचार कर. छबी म्हणते, का गं काय झालं आई? आता सुशीलाबाई म्हणतात, अगं छबे ते काय तुझं होणारं बाळ नाहीये. छबी म्हणते, अगं मला माहिती आहे आई, ते माझं बाळ नाहीये, पण मला आता काही बाळ व्हायची शक्यता पण नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, का असं का? तेव्हा छबी म्हणते, मला नाही वाटत आता मला बाळ वगैरे होईल, माझ्यात आणि धनंजयमध्ये आता काहीच नातं उरलेलं नाही आहे, आता मी पिंकी आणि युवराजच्याच बाळाची काळजी घेणार आणि माझी सगळी हौस पूर्ण करणार. आता सुशीलाबाई म्हणतात, ए काय अभद्र बोलतेस, तुझं काय वय निघून गेलं का? आणि काय म्हणली, जावई बापू आणि तुझ्यामध्ये असं काही नातं नाहीये, येडबीड लागलं काय तुला? नाही तुला नाही वाटत का छबी तू जास्ती ताणती असते? नाही मला मान्य आहे तुझा नवरा चुकला, पण बायकांना नवऱ्याची किंमत करायची असते. आता तू गपचूप नांदणार आहेस धनंजय रावांबरोबर, कोणाचं काही ऐकायचं नाही आता छबे, जरा स्वतःचा विचार कर. छबी म्हणते, आई आता तू मला हे सगळं शिकवायला आली आहेस का इथे, मला नाही ऐकायचं आहे. सुशीलाबाई म्हणतात, तुला ऐकावं लागेल, तू दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड करणं बंद कर, स्वतःच्या आयुष्याचा विचार कर. आता त्या घाटवाडीचं पोरगं काही तुझं लेकरू नाहीये, लोक म्हणतील की ही बाई येडी झाली आहे. छबी म्हणते, हे बघ आई, तू उगाचच काहीच्या काही बोलू नकोस, जे बोलायचं ना ते स्पष्ट बोल. मग सुशीलाबाई म्हणतात, बरं मी आता स्पष्टच सांगते तुला, कुठलाही आड पडदा न घेता. हे बघ छबे, आई व्हायची वेळ आली ना की सगळी बाई असाच विचार करते, आपल्या होणाऱ्या बाळाचाच विचार करत असते प्रत्येक बाई. आणि कुठलीही बाई आपलं पोरगं सुरक्षित राहील, आपलं होणारं बाळ सुरक्षित राहील याचाच विचार करते. खरं तर तुला वाईट वाटेल मी हे सांगितलं तर, पण तुला म्हणजे तू म्हणतेस म्हणून मला बोलणं भाग आहे बाई. हे बघ, त्या घाटवाडीच्या पोरीला असंच वाटत असेल की तुझी सावली तिच्या होणाऱ्या बाळावर पडू नये. अगं छबे, तुझं मूल गेलंय ना, अशी बाई आपल्या होणाऱ्या बाळाच्या जवळ असावी असं कोणाला वाटल? म्हणून तुला सांगते, होणाऱ्या बाळाची आणि त्या बाईची काळजी घेऊ नको, त्या पोरीपासून लांब राहा जरा छबे. आता छबीला खरं तर या गोष्टीवर विश्वास नाही बसलाय, पण तिचं मूल गेलंय म्हणून ती डिस्टर्ब झाली आहे. धनंजयने या दोघींचं सगळं बोलणं बाहेरून ऐकलंय आणि तो मनात विचार करतोय, सासूबाईंनी हे काम मात्र मस्त केलंय, आता मला छबीचं मन जिंकता येईल आणि पुढचा कार्यक्रम आखता येईल. युवराज उठलाय पहाटे पहाटे. पिंकी विचार करत असते, हे झोपलेले आहेत, मी पटकन जाऊन काम करून येते बाहेरून, नाही तर पुन्हा मला काम नाही करू द्यायचे. तेवढ्यात दार वाजतं. पिंकीला वाटतं छबी आली आहे, पण आलेले असतात सुशीलाबाई. लगेच म्हणतात, अगं बाई तू उठल्या उठल्या कामाला लागशील म्हणून तुझ्यासाठी दूध घेऊन आले आहे, सगळं खायचं बरं का. पिंकी म्हणत असते, हे बघा सासूबाई, आपण ना डॉक्टरांकडनं खात्री करून घेऊया या प्रेग्नन्सीची, तुम्ही सगळं एवढं करता मला जरा असं वेगळंच वाटतं हो. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, अगं तुझी आई असती तर तुझ्या आईला असं सांगितलं असतं का तू? युवराज झोपेतून वैतागून उठतो आणि म्हणतो, काय पहाटे पहाटे लावले हे कारभारीन. सुशीलाबाई म्हणतात, पहाटे काय, सूर्य डोक्यावर आलाय, चल उठ आता लवकर. युवराज म्हणतो, तुम्ही? सुशीलाबाई म्हणतात, हा मीच. हे बघ आता जरा तुझ्या बायकोकडे लक्ष दे, तिला आता जरा काही पौष्टिक खाऊ पिऊ घालावं लागेल, तुला सामानाची लिस्ट ठेवली आहे मी त्या ट्रेमध्ये, जा ते सामान घेऊन ये, मला लाडू करायचे आहेत तुझ्या बायकोसाठी. तर पिंकीच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलंय. सुशीलाबाई म्हणतात, ए पोरी तू कशाला आसवं गाळतीये, हे बघ कशावरूनही असं रडायचं नाही, आता काळजी घ्यायची स्वतःची. तू जर माहेरी गेली असती तर तुझ्या आईनं तुझे हे सगळे लाड पुरवले असते ना, आता तुझ्या आईच्या अपरोक्ष मीच आहे ना, हे सगळं मी माझ्या नातवंडासाठी करते बरं का, माझं नातवंड मला धडधाकट निरोगी आणि बुद्धिमान पाहिजे म्हणून मी या गोष्टी करतेय. युवराज कसा पाहतोय पा सुशीलाबाईंकडे. सुशीलाबाई म्हणतात, यासाठी आसवं गाळू नकोस, ए युवराज चल उठ पटकन आणि ते सामान घेऊन ये. प्रेक्षकांनो, खरं तर हे सुशीलाबाईंनी सगळं मनापासून केलं तर त्यांचं काय बिघडतं बरं, एरवी त्यांचा वंशाचा वेल वाढणारच आहे ना. असो, मालिका आहे, टाइमपास करूयात. तर आता युवराज म्हणतो, काय गीतचा कारभार आहे, काय चाललंय यांचं कोणास ठाऊक, सगळं वाट लागली आता माझी. आता पिंकी म्हणते, वाट लागली काय, हसायला लागते. मग युवराज म्हणतो, काय हसताय तुम्ही कारभारीन. आता युवराज आवरून सावरून बाहेर आलाय. मग लगेच सुशीलाबाई म्हणतात, घेतली का रे यादी, सगळं सामान नीट आहे ना. आता युवराज गेल्यानंतर ही चित्रा टाळ्या वाजवत खाली येते आणि म्हणते, वा वा सासूबाई वा, करा करा कोड कौतुक करा तुमच्या लाडक्या घाटवाडीच्या सुनेचं, मी तर कोणीच नाही ना तुमची. सुशीलाबाई म्हणतात, काय गं ए चित्रे, येड लागले काय, काय बडबड करतेस ही. चित्रा म्हणते, मला त्या घाटवाडीच्या पोरगी या घरामध्ये नकोय, जेव्हा त्या घाटवाडीच्या पोरीला घराच्या बाहेर काढीन तेव्हाच जीवाची शांतता होईल. सगळं विसरल्या वाटतं तुम्ही हे बोललेलं तुमचं वाक्य, आता ती तुम्हाला नातवंड देणारे म्हणून विसरल्या वाटतं हे सगळं. पिंकी हे सगळं ऐकत असते बेडरूममधून. सुशीलाबाई म्हणतात, काय बडबडतीये चित्रे, ऐकेल ना ती सगळं. आता चित्रा म्हणते, ऐकू दे तिला, तुम्ही हे सगळं का करताय सासूबाई, मला तर वाटतंय तुम्ही ऐनवेळी पलटी मारताय का तुम्ही नाटक करताय सासूबाई. आणि आता सुशीलाबाई घाबरतात कारण पिंकीने सगळं ऐकले आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघणार आहोत सुशीलाबाई लोकरीच्या काय काय आणतायत, म्हणजे लोकर आणताय स्वेटर विणायला आणि रडताय, माझ्या नातवंडासाठी मी काय काय करते आणि युवराज मला काय बाय बोलतोय. पण इकडे सुशीलाबाई चित्राला सांगत असतात की मी कशी त्यागमूर्ती आहे, मी किती जीव लावते तिला, हे तिला पटलं पाहिजे, म्हणजे ती सरकारवाडा माझ्या नावावर करेल. युवराज म्हणतो, हे बघा कारभारीन, तुम्हाला वाटतंय तसं नाहीये, पण आता यांचा हे सगळं करण्यामागे काय उद्देश आहे ते मी शोधून काढेल. असा होता आजचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, मी तुम्हाला रोज अगदी व्यवस्थित डिटेल रिव्ह्यू देते, त्यासाठी एखादं लाईक करायला विसरत जाऊ नका हो, आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.